नमस्कार. अहिल्यानगरच्या जागरूक अशा मतदार बंधू भगिनींनो, मतदार राजांनो, या निवडणुकीच्या काळातच आपण मतदार राजे होत असतो आणि एकदा निवडणूक झाल्यानंतर आपली काय अवस्था होते हे आपण अनेक वेळा अनुभवतो. यावेळेस काही वेगळं घडेल असं वाटतंय, कारण निवडणुकीचा पॅटर्नच बदलला आहे. आता या निवडणुकीच्या पॅटर्नमध्ये आपल्याला अनेक उमेदवारांना सामोरं जायचं आहे आणि त्या उमेदवारांना आपल्याला हे विचारायचं आहे मित्रांनो की आम्ही तुम्हालाच का बरं मतं द्यायची आहेत. आपला जो अजेंडा आहे या मुलाखतीचा तोच आहे की आम्ही तुम्हालाच का बरं मतं द्यायची आहेत. मग प्रत्येक आता ही स्थानिक पातळीवरची निवडणूक असल्यामुळे त्या प्रभागाच्या ज्या समस्या आहेत, शहराच्या ज्या समस्या आहेत त्याच्याविषयी देखील आपण उहापोह करणार आहोत. त्यासाठी आजच्या मुलाखतीला जे उपस्थित आहेत माझ्या शेजारी बसलेल्या माजी उपमहापौर गीतांजली काळे, त्या यावेळेस घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. सुजय अनिल मोहिते हे बसलेले आहेत, कमळाकडनं ते यावेळेस प्रथमच निवडणुकीला सामोरं जात आहेत. माझ्या शेजारी बसलेले दत्ता गाडळकर हे देखील कमळाकडनं प्रथमच निवडणुकीला सामोरं जात आहेत कमळाच्या चिन्हावरती. आणि पलीकडे बसलेले माजी नगरसेवक विजू गव्हाळे म्हणजे विजय शेठ गव्हाळे, त्यांच्या धर्मपत्नी यावेळेस आपल्याला सामोरं जात आहेत निवडणुकीच्या माध्यमातून. मी पहिल्यांदा तर आपल्या नगर शहराच्या ज्या उपमहापौर राहिलेल्या आहेत त्या गीतांजली काळे, त्यांना मी प्रश्न विचारू इच्छितो की मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी ब्रेक घेतला होता, मोठा पिरियड गेला, त्याच्या अगोदर त्या उपमहापौर होत्या आणि कमळाच्या चिन्हावर त्यांनी ती निवडणूक लढवलेली होती आणि त्या BJPच्या कट्टर कार्यकर्त्या देखील होत्या, आजही त्या युतीच्या माध्यमातून आहेतच. तर त्या महापौर असल्यामुळे त्यांना या शहराच्या समस्या, प्रभागाच्या समस्या खूप चांगल्या माहीत आहेत, आजही माहीत आहेत. तर मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की आज पुन्हा एकदा त्यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उडी घेतलेली आहे, त्याचं काय कारण आहे?
नमस्कार, मी गीतांजली काळे. प्रथमतः आज राजमाता जिजाऊ जयंती आहे, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांची पण जयंती आहे, त्यांना प्रथमतः अभिवादन करते. आणि आत्ताच आपण प्रश्न विचारलात की तुमचं ह्या प्रभागात आता उभं राहण्याचं कारण काय आहे, तर गेल्या 10 वर्षामध्ये माझा प्रभाग हा सुधारणा होण्याऐवजी अतिशय भकास झालेला आहे.
कारण गेल्या 10 वर्षापूर्वी मी जे काम केलं होतं ते प्रभागामध्ये रस्ते असतील, मग त्यावेळेसच्या काळामध्ये विरंगुळा मैदान हे आम्ही प्रभागामध्ये ओपन स्पेस नसल्यामुळे त्यावेळेस ते मैदानाची आम्ही निर्मिती केली होती. त्याचप्रमाणे एकता कॉलनीमध्ये गार्डनची सुद्धा त्यावेळेस आम्ही गार्डन चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलं होतं. त्याचप्रमाणे जैन स्थानक असेल, जैन स्थानकासाठी पण आम्ही त्याच्या सभागृहासाठी निधी दिलेला होता त्यावेळेस. त्याच्यानंतर आम्ही एकता कॉलनीमध्ये गार्डन तर चांगलं डेव्हलप केलंच होतं, परंतु वाचनालयाची सुद्धा त्या ठिकाणी निर्मिती केली होती. तसेच आम्ही स्टेशन रोडवरील अमरधाममध्ये पण सुशोभीकरण करून त्या ठिकाणी जाळ्या बसवल्या होत्या. आणि वीरशैव लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी सुद्धा आम्ही वॉल कंपाऊंडसाठी मोठा निधी दिला होता. त्याचप्रमाणे आम्ही वॉर्डामध्ये तर काम केलंच, पण शहरामध्ये सुद्धा अनाम प्रेमचे जे अंध विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी त्यांची बिल्डिंग बांधण्यासाठी त्यावेळेस मी मदत केलेली होती. त्याचप्रमाणे तारकपूर या ठिकाणी आपण सिंधी समाजाच्या जे मंदिर आहे त्याच्यासुद्धा सुशोभीकरणाचं आपण काम केलं होतं. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या नुसत्या प्रभागाच्या नाही, शहराच्या दृष्टीने सुद्धा आम्ही त्यावेळेस प्रयत्न केला होता. तर त्या गोष्टी मला आज काय म्हणजे प्रभागामध्ये दिसतच नाहीये. जे गार्डन आहेत ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत आणि नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे गेल्या 10-12 वर्षात अजिबात काम झालेलं नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा मी ही या प्रभागामध्ये उमेदवारी घेऊन भरारी घेतलेली आहे.
सुजयजी, तुम्ही प्रथमच या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत या आपल्या प्रभागामध्ये, तर तुम्ही तरुण आहात आणि वास्तविक या मतदारांची अशी अपेक्षा आहे की तुम्ही तरुण असल्यामुळं तुमच्याकडे काही नवीन विजन आहे का? तुम्ही काही नवीन करू इच्छिता का प्रभागामध्ये? प्रभागाचा तुम्ही काय अभ्यास केला आहे आणि तुमच्या डोक्यामध्ये नवीन नवीन काय कल्पना असतील तर त्या थोडक्यात सांगा.
नक्कीच सर, मी आपल्या प्रभागातील सर्व माझ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो की जर आपण बघायला गेलं तर आपल्या प्रभागात कुठेही आपल्या लहानग्या चिमुरड्यांना खेळण्यासाठी किंवा एखादं शनिवार रविवारच्या सुट्टी असतील, कोणत्या तरी त्यांच्या विरंगुळासाठी किंवा एखाद्या सुट्टीच्या दिवशी त्यांना कुठे वेळ घालायचा असेल, आपल्या प्रभागात एकही असं कोणतं उद्यान नाही आहे किंवा जिथे पालक, त्यांचं पूर्ण कुटुंब आणि ते विद्यार्थी जिथे आपला एक आयतवार म्हणतो आपण, ज्याला आपण एक रविवार म्हणतो, तो दिवस तिथं ते घालू शकतात.
नाही, मग थोडक्यात म्हणजे उद्यान नाहीये, पुढे बोला.
उद्यान नाही आहे असं एकही.
अजून कोणती समस्या तुम्हाला सोडवावीशी वाटते प्रभागात?
असं बघायला गेलं तर साहेब, आजच्या घडीला आपला प्रभाग क्रमांक 15 हा आपल्या बेसिक नीड बोलतो ज्या आपण गोष्टी असतात त्या गोष्टीपासूनच वंचित आहे. म्हणजे रस्ते असतील, पाणी असेल, अनेक भागात म्हणजे असं नाही पूर्ण प्रभागातील 30% भागात पण कामं व्यवस्थितरित्या झालेली नाही.
थोडाफार 5-10% भाग जो सोडला तो सोडून प्रभागातील 90% भागात एकाही ठिकाणी चांगले रस्ते नाही आहेत, पाणी नाही आहे.
अच्छा.
प्रत्येक ठिकाणी नागरिकांची हीच ओरड आहे की जर आम्हाला स्थानिक नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी जर आम्हाला ह्या बेसिक सुविधाच पुरवल्या नाहीत तर ते आपल्या प्रभागाला स्मार्ट प्रभागाकडे किंवा स्मार्ट सिटीकडे कधी घेऊन जाणार आहेत?
अच्छा, मग मला सांगा, तुम्ही तरुण आहात, प्रथमच या निवडणुकीमध्ये उतरता आहात, म्हणून मी तुम्हाला विचारतोय हा प्रश्न की कुठल्याही शहरात म्हणा, प्रभागामध्ये वॉटर, मीटर आणि गटर या तीनच शब्दाभोवती जर का विकास फिरत असेल वर्षानुवर्ष, तर ती आपल्या लोकशाहीची शोकांतिका आहे असं तुम्हाला वाटतं का? कारण का तर तुम्ही पुन्हा पुन्हा तेच प्रश्न जर का हाताळायला येत असाल रिंगणामध्ये, तर ती आपल्या या अगोदरचे जे राज्यकर्ते होते त्यांचा तो पराभव आहे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच आमचे जे विरोधी आहेत त्या प्रत्येकाची ही दुसरी तिसरी टर्म आहे. नागरिक त्यांना वारंवार निवडून देतात आणि ते प्रत्येक पंचवार्षिकला नागरिकांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते खुलेआम आणि राजरोसपणे करतायत. आज बघायला गेलं तर आपल्या अहिल्यानगर शहरामध्येच आमदार संग्रामभाई जगताप साहेब असतील, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपला प्रभाग क्रमांक 14 बघा तुम्ही, भोसले आखाडा वगैरे इतका सुजलम सुफलम तो प्रभाग केला आहे. मागच्या 10-15 वर्षापूर्वी जर बघायला गेलं तर आपल्या अहिल्यानगर शहरातल्या महानगरपालिकेत एक नंबरचा प्रभाग म्हणून प्रभाग क्रमांक 15 हा नावाजला जायचा आणि आज तो प्रभाग शेवटी कुठं नेऊन ठेवला यांनी तो पण आपण सांगू शकत नाही.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे थोडक्यात की अधोगती झालेली आहे मागच्या 5 वर्षामध्ये.
नक्कीच.
दत्ता शेठ, तुम्ही देखील आपल्या प्रभागाचा काहीतरी अभ्यास केला असेल, कारण का तर मी मतदारांकडनं तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की त्यांनी तुम्हालाच का बरं निवडायचं?
साहेब, प्रथमतः मी नमस्कार करतो. प्रथमतः सर्वांना नमस्कार करतो मी. मागील 5 वर्ष 7 वर्षापूर्वी माझा जो निसटता पराभव झाला होता, पण पराभव झाला म्हणून आम्ही थांबलो असं नाही आहे. माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब असो, संग्राम भैया जगताप असो, यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांच्या 2-3 वर्षापासून विषय जेव्हा सुटायला लागले नाहीत, लोकांना अडचण निर्माण व्हायला लागल्या, त्यावेळेस लोकांनी परत आमच्याकडे अप्रोच होऊन आमच्याकडे जे जे काही कामं असतील ते सांगितले आम्हाला आणि आम्ही त्या कामाच्या माध्यमातून मी माझ्या प्रभागात 4 कोटी रुपयाचे कामं माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब असेल यांच्या मार्गदर्शनाखाली मी ते केलेले आहेत. त्यामुळे लोकांना ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, ड्रेनेज असो, रोड असो, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आम्ही सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
नाही, माझा प्रश्न स्पेसिफिक होता दत्ताजी की कोणता अजेंडा तुम्ही डोक्यात ठेवलेला आहे या प्रभागासाठी की मतदारांनी तुम्हालाच का निवडायचं?
नाही, मतदारांनी आम्हालाच का निवडायचं हे आज आम्ही जेव्हा ग्राउंडवर फिरतोय त्यावेळेस आम्हाला प्रामाणिकपणे त्या गोष्टी जाणवतात आहे. 7 वर्षात कोणत्याही गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णतः. आज हा जो कल्याण रोडचा केडगावचा जो भाग आहे, ह्या 7 वर्ष या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आगरकर मळ्यातल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, पाण्याचा विषय असो, रोडची समस्या असो, त्या जशा 10 वर्षापूर्वी तशाच आज ते परत आहे. त्यामुळे लोकांच्या मनात आज असं झालेलं आहे की हा बदल करायचा आहे आणि चांगल्या लोकांना, ज्या ज्या लोकांनी पदावर नसतानाही काम केलं आहे अशा लोकांकडे त्याला निवडायची संधी देण्यात यावी असं लोकांनी आज ठरवलेलं आहे.
मित्रांनो, कोणत्याही प्रभागामध्ये त्याच त्याच समस्या असतात खरं म्हणजे, परंतु जसा तक्ता पलट होईल तसा त्या समस्यांमध्ये पण पलटवार झाला पाहिजे अशी मतदारांची अपेक्षा असते. म्हणून मतदारांच्या माध्यमातून बोलताना सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, तुम्ही चौघंजणं ज्या वॉर्डातून आज निवडणूक लढवत आहात त्याच वॉर्डाचा मी देखील एक नागरिक आहे. त्याच्यामुळे त्या वॉर्डातल्या समस्यांची मला तुमच्याही पेक्षा जास्त जाण आहे किंवा मी त्या समस्यांना सामोरं जातो. मला सांगा की त्या वॉर्डामध्ये की अनेक पदाधिकारी, मी तर म्हणतो की ज्यांनी जिल्ह्याचं राजकारण करतात किंवा अगदी राज्याच्या राजकारणामध्ये देखील उतरू इच्छितात वेळप्रसंगी, असे मोठे मोठे पदाधिकारी आणि अधिकारी आपल्या वॉर्डमध्ये राहतात. विजू शेठ, आपण देखील माजी नगरसेवक आहात, इथून मागे तुम्ही सत्तेमध्ये होता, तो प्रभाग तुमच्याकडे होता. तुम्ही सांगा की असं असताना देखील आपल्या वॉर्डामध्ये आजही तुम्ही काय नवीन, आता तुमच्या धर्मपत्नी त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत, तुमच्या मार्गदर्शनाखाली त्या कदाचित चांगलं काम करतील, तुमच्या अनुभवाचा फायदा त्यांना मिळेल, तर तुम्हाला कोणती समस्या प्राधान्यक्रमाने हाताळावीशी वाटते किंवा अशी काही 2-4 समस्या तुम्ही सांगू शकता का की नाही या समस्यामुळं मला असं वाटतंय की मी पुन्हा एकदा रिंगणात उतरून ही समस्या सोडवणारच? तुम्ही जर हे सांगितलं तर कदाचित मतदारांना वाटेल की हो, या गोष्टीचा आजपर्यंत कोणीच विचार केला नाही आणि हा जर होत असेल तर निश्चितच तुमचा विचार करायला काही हरकत नाही.
नमस्कार, मी विजय गव्हाळे, माजी नगरसेवक, सलग 15 वर्ष नगरसेवक होतो आणि आता महिला वार्ड झाल्यामुळे माझी मिसेस या ठिकाणी पौर्णिमा विजय गव्हाळे या समोर निवडणूक लढवित आहे. तर मुळे साहेब, आपण जो प्रश्न विचारला तर खऱ्या अर्थानं आज आमच्या प्रभागामध्ये गेली 7 वर्ष झाले दूषित पाणी
अच्छा,
आणि दूषित पाण्यामुळे आज तुम्ही आजूबाजूचे सगळे हॉस्पिटल पहा, दवाखाने पहा, या ठिकाणी प्रचंड लोक आजारी आहेत आणि त्या ठिकाणी पहा ट्रीटमेंट चालू आहेत. आणि जे सगळ्यात महत्त्वाचं वाईट एक वाटतं की ह्या जे आमच्या अगोदरचे जे नगरसेवक होते, आमचा पराभव झाला, पण ह्या अगोदरचे जे नगरसेवक होते त्यांनी प्रयत्नसुद्धा केला नाही हो की हे आपण करायला पाहिजे, उद्या होईल आज होईल, लोकांना आश्वासने दिली. शेवटी ज्या ठिकाणी महानगरपालिकेचे काही कर्मचारी होते ते रिटायर झाले. रिटायर झाले ज्या जुन्या लोकांना या ठिकाणी सगळी माहिती होती, ती माहिती त्या लोकांना होती, त्यांनी ह्यांनी साधा त्यांना प्रयत्न पण नाही केला का बा तुम्ही आम्हाला हे जी तुम्ही जी समस्या आहे ती कुठेतरी तुम्ही दाखवा, हे करा. शेवटी आम्ही संग्राम भाईंना विनंती केली, आयुक्तांना विनंती केली आणि ते जे शकील पठाण एक फिटर होते त्यांना आज या स्टेशन परिसरामध्ये सर्व माहिती लाईनिंगची वगैरे, तर त्यांना आम्ही परत मानधनावर घेण्याचा त्यांना आम्ही प्रयत्न केला आणि घेतलं.
ठीक आहे, म्हणजे म्हणजे दूषित प्राणी हा एक प्रश्न झाला.
ऐका ना, हां,
पुढचा प्रश्न घेऊ आपण की बा अजून अजून कोणता प्रश्न डोक्यात आहे की बाबा?
आता दुसरी गोष्ट अशी आहे की आपला प्रभाग या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे. तर रेल्वे स्टेशन जे येणारे जाणारे प्रवासी आहेत म्हणजे परदेशातून सुद्धा येतात, बाहेर सगळ्या शहरातून येतात. तो रस्ता संग्राम भैया महापौर असताना मी केलेला आहे संग्राम भैयाच्या माध्यमातून.
अच्छा
तो आजपर्यंत त्या रस्त्याचं पॅचिंगसुद्धा व्यवस्थित झालेलं नाही, इतके खड्डे आहेत. म्हणजे हा एक रस्ता एक मॉडेल रस्ता व्हायला पाहिजे की ज्या ठिकाणी आपण स्टेशनवरून प्रवासी येतात तर स्टेशन आधी एकदम मॉडेल आहे आणि बाहेर आल्यानंतर तो एकदम भकास वाटतंय, तर तो रस्ता व्हायला पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही चौघ जण आता एक पॅनल म्हणून लढतात, म्हणजे ही की जी युती आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांची जी ही युती आहे ह्याचा पॅनल म्हणून तुम्ही लढतात, बरोबर आहे? तर आता हे पॅनल म्हणून लढताना असा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होतो कधी कधी की असं होऊ नये की आपण यांना वरती यांची युती आहे आणि चांगल्या दर्जाचे आपल्याला निधी मिळतील आणि इथं सुखसुविधा होतील वगैरे वगैरे, परंतु जर का ह्या निकाल जसे फिरतील तसा ट्रेंड काय चालला आहे वरपासून की कोणीही कोणाच्याही गळ्यात हात घालायला लागलेला आहे. जर का आपण अभ्यास केला महाराष्ट्राचा आता, तर याची त्याच्याबरोबर युती, त्याची याच्याबरोबर युती, याची परत त्याच्याबरोबर युती, त्याची परत त्याच्याबरोबर युती, हा जो त्रिकोण चौकोन षटकोन तयार झालेला आहे याच्यामध्ये कोणी कोणाला विरोधकच राहिला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा विषय घेतला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय घेतला, त्याच्यामध्ये अनेक नाराज लोक पण आहेत की त्यांना तिथे निष्ठावंतांना डावललं गेलं आहे, काही ठिकाणी आयात केलेले अगदी नवख्या लोकांना तिकीट दिलं गेलं आहे. तर याचा परिणाम म्हणजे तुम्ही जर का सोशल मीडियावर पाहत असाल तर फार मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे. तर ही जी नाराजी आहे तर ही आपल्या वॉर्डामध्ये आहे का असं तुम्हाला काय वाटतंय? ताई, तुमचा अभ्यास आहे, तुम्ही सांगा.
हो, मला असं म्हणता येईल की मी ज्यावेळेस मुलाखत दिली होती ती भारतीय जनता पार्टीचीच मुलाखत दिली होती, परंतु वरिष्ठांपासून आपल्या शहरापर्यंत सगळीकडे हे पक्षाचे निर्णय असतात, पक्षांचे ज्येष्ठ नेते निर्णय घेत असतात. तर माझ्या बाबतीतही तसंच झालं की माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, माननीय आमदार संग्राम भैया जगताप असतील, आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अनिलजी मोहिते साहेब असतील आणि माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, या सर्वांच्या सहमतीने हा जो निर्णय झालेला आहे त्यामुळं मी त्यांच्या निर्णयाच ह्या तिकिटावर मी उभी आहे आता.
नाही, ठीक आहे, तुम्ही म्हणजे अनपेक्षितपणे कमळाच्या ऐवजी घड्याळाच्या चिन्हावर बघून अनेकांना थोडंसं आश्चर्य वाटलं, तो तो भाग झाला.
हां, आणि हां,
परंतु आता निवडणुकीला सामोरं जाताना खरं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षाला फारसं महत्त्व नसतं, माणसाला महत्त्व असतं. तो माणूस किती कार्यक्षम आहे, त्याला किती जाण आहे, त्यांनी काय काम केलेलं आहे, त्याचा इतिहास पण तेवढाच महत्त्वाचा असतो. म्हणून मी मतदारांकडनं तुम्हाला प्रश्न विचारला की अतिशय थोडक्यात की आपल्या प्रभागामध्ये कुठले प्रश्न असे आहेत की त्याला ताबडतोब हात घालावासा वाटतो, ते प्रलंबित आहेत आणि ते तुम्ही सोडवणार आहात, याचं जर तुम्ही वचननाम्यामध्ये अगदी एका पानात जर का आश्वासन देणार असाल, नुसतं आश्वासनच नाही तर त्याचा अभ्यास देखील, तर मला वाटतं कोणताही उमेदवाराला मतदार पसंती देतो. ताई म्हणाल्या की मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या प्रभागामध्ये विशेष करून बोलत होत्या त्या, परंतु एकंदर प्रशासनाचा अभ्यास केला असता आपल्या महापालिकेला तर स्वच्छतेचं आणि प्रशासनाचं देशात 5वं आणि राज्यात तिसरं पारितोषिक मिळालं, याविषयी आपण काही सांगू शकताल का? स्वच्छतेचं आणि प्रशासनाचं.
नाही, प्रशासन आपल्या आपल्या परीने करतंय कर्तव्य, पण नागरिकही त्या पद्धतीने साथ देत आहेत, पण अजून त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. खरं तर म्हणलं तर रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईट ह्या सुविधा तर आहेच, पण प्रभागामध्ये प्रत्येक एरियामध्ये असं गार्डन एक सुशोभित व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण प्रत्येकजण मोठ्या गार्डनमध्ये शहरात लांब जाऊ शकत नाही, तर आपल्याच परिसरामध्ये आपण जवळ आपल्या सगळ्या नातवंडांना म्हणा सगळ्यांना घेऊन त्या गार्डनमध्ये आपण जाऊ शकतो. त्याचप्रमाणे अजून प्रभागातला एक विषय आहे, सध्या आपल्या रेल्वे रुळाचं ट्रॅक चालू आहे नवीन, तर त्याच्या खालून ज्यावेळेस जर रेल्वे जाते त्यावेळेस निश्चित खाली कचरा पडतो, तर तिथं भुयारी जर ते झालं तर निश्चितच नागरिकांच्या दृष्टीने ते खूप म्हणजे आनंदाची गोष्ट होईल. ज्या चांगल्या सुविधा आहेत त्या आपण नागरिकांना निश्चित देण्याचा आपण प्रयत्न करू असं मला वाटतंय.
ज्या महापालिकेत आता तुम्ही आमच्या तुम्हाला मतदारांकडनं आणि Nava Maratha चॅनलकडनं शुभेच्छा आहेत की तुम्ही निवडून यावं आणि तुम्ही महापालिकेमध्ये जावं, पण ज्या महापालिकेमध्ये तुम्ही जात आहात त्या महापालिकेची कोट्यावधी रुपयाची करांची थकबाकी पिढ्यानं पिढ्या चालू आहे आणि त्या कोट्यावधीच्या थकबाकीमुळं आपल्या महापालिकेला नवीन भरती करायला अजिबात परवानगी दिली जात नाही. त्याच्यामुळं अपुरं मनुष्यबळ, अकुशल मनुष्यबळ याच्यामुळं आपल्या संपूर्ण यंत्रणा कोलमडून पडतात. तर कर भरणं हा जो काही विषय आहे, अनेक महापालिकांमध्ये तिथले स्थानिक नगरसेवक कर भरण्याच्या बाबत पुढाकार घेऊन आपल्या आपल्या प्रभागातल्या लोकांना कर भरायला प्रवृत्त करतात. तर ते कराविषयी तुम्ही काही अभ्यास केला आहे का? आपल्या महापालिकेची अशी जी दुरावस्था आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहात, तुमची इच्छा आहे त्या ठिकाणी जाण्याची, त्याचा काही अभ्यास केला आहे की आपली महापालिका इतकी भिकेला का लागलेली आहे?
सर्व नागरिकांना विनंती करू की जी करवाढ पालिकेने आवाढव्य प्रमाणात केली होती ती आम्ही कमी केली आहे. आता आम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपले कर आणि थकीत भरून आपल्या पालिकेला वेगळ्या दिशेने नेवे. याचबरोबर आम्ही आपल्या केंद्रात आणि आपल्या राज्यात खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपल्या आमदार नगर शहराचे संग्राम भाई जगताप साहेब यांच्या माध्यमातून जाऊन आपल्या केंद्राकडून आणि राज्याकडून आपल्या पालिकेसाठी आणि आपल्या नगरकरांसाठी एक मोठ्या प्रमाणात कोणता निधी आणता येतोय का, जो अशा 500-1000 कोटीचा आणि ज्याने आपली पालिका थकबाकी पालिका म्हणून त्या यादीतून बाहेर पडेल आणि एक स्मार्ट सिटीकडे वाटचाल करेल, याच्याकडे आम्ही पहिले पाठपुरावा करू. आपल्या नागरिकांवर कोणताही कर न लागता आपल्या केंद्राकडून राज्याकडून मोठा निधी आपल्या पालिकेसाठी आणण्याचं काम आम्ही आमदार संग्राम भाई जगताप आणि विखे पाटील साहेबांसोबत जाऊन सगळे नगरसेवक मिळून हे करू, जेणेकरून आमच्या नागरिकांना याचा कर भरण्याचा त्रास होणार नाही.
आपल्यापाशी वेळ खूप कमी आहे आणि चर्चा करायला तर खूप मुद्दे आहेत. विषय असा आहे आता की माझी तुम्हाला चौघांना पण अशी विनंती असेल की एकेका वाक्यामध्ये या मुलाखतीची सांगता करताना आपल्या मतदार बंधू भगिनींच्या समोर जाताना तुम्ही चौघही जण एकेका वाक्यामध्ये आपल्या मतदाराला काय आश्वासन देऊ शकता ते आश्वासन द्यावं या प्रभागाच्या संदर्भामध्ये एकेका वाक्यामध्ये.
मी सांगते, नगरसेवक हे पद जे आहे ते म्हणजे प्रभागातल्या नागरिकांच्या विकास कामांसाठी आहे. मग आम्ही एवढंच आज सांगू शकतो की जर आम्हाला या प्रभागामध्ये संधी दिली नागरिकांनी आणि तर आम्ही या प्रभागाचा निश्चितपणे विकास करून त्याचं सोनंच निश्चितपणे करू.
तुम्ही सांगा.
मी आपल्या प्रभाग क्रमांक 15च्या सर्व नागरिकांना एक आश्वासित करतो की मला नक्कीच खात्री आहे आमच्या संपूर्ण पॅनलला सर्व मायबाप जनता आणि सर्व नागरिक नक्कीच पालिकेत पाठवणार आहे आणि येत्या 16 तारखेला नक्कीच आम्ही सर्व तो विजयाचा गुलाल आमच्या सर्व नागरिकांच्या पायी अर्पण करू, ही मला खात्री आहे. त्याचबरोबर आम्ही येत्या पंचवार्षिकमध्ये नागरिकांना एक आश्वासित करू इच्छितो की आम्ही 24 तास जनतेच्या सेवेत असू, प्रत्येकाच्या सुखादुःखात आणि अडीअडचणीत आम्ही सर्वजण प्रथम तिथे जाऊन उभा राहू, हे मी सर्वांना एक शाश्वती देतो आणि आश्वासित करतो. धन्यवाद.
तुम्ही थोडक्यात सांगा.
मी माझ्या प्रभाग क्रमांक 15मधील सर्व माता भगिनींना मी विनंती करतो की येणाऱ्या 15 तारखेला आपण राष्ट्रवादी भाजप या महायुतीला सर्वांनी मतदान करून नगरसेवक हा फक्त 2 महिन्यापुरता नसावा, तो 5 वर्ष आपल्या प्रभागामध्ये कायम सेवेत राहणार असावा. इलेक्शन आलं की लोकांच्या समस्या आपण पाहतात की आज लोक पाहतात आहे, पण माझी सर्व नागरिकांना विनंती राहील की आपणही निवडताना नगरसेवक हा 5 वर्षात आपल्या सेवेत कसा राहील, असा निवडून आपला प्रभाग कसा विकासाकडे जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, हीच मी सर्वांना विनंती करतो.
विजू शेठ, आपण
सर्व माता भगिनींना आणि वडीलधाऱ्यांना सर्वांना एक विनंती करतो की मागील 5 वर्षामध्ये आपण जो आपल्या 15 नंबरचा विकास पाहिला, किंवा झालेला आहे किंवा नाही. आणि आता आम्ही तुम्हाला एक वचन देतो की आम्ही या प्रभागामध्ये सर्व सोयी देणार आणि 5 वर्षे तुमच्या सेवेत आम्ही राहणार 24 तास एवढं. आणि आमचं पॅनलला पूर्ण तुम्ही सहकार्य करावे ही नम्र विनंती.
मित्रांनो, आपल्यामध्ये एक जुनी म्हण आहे की घोडा का अडला, भाकरी का करपली आणि पान का सडला. त्याच्या तिन्ही प्रश्नाचं एकच उत्तर होतं, न फिरवल्यामुळे. त्याच्यामुळे इथून मागे जर कोणाला काही वाईट अनुभव आले असतील आपल्या प्रभागामध्ये तर त्यांनी त्याच्यामधून धडा घ्यावा मतदारांनी. मतदारांच्या हातात आज एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कुठल्याही वादामध्ये न अडकता किंवा पारराष्ट्रीय गप्पा न मारता आणि कुठल्याही पक्षाचा आणि पक्षांतराचा आणि इतर कुठल्याही गोष्टीचा उहापोह न करता आपल्याला खरंच काय लाभलेलं आहे, आपण कोणाला मत द्यायला पाहिजे याचा सारासार विवेकबुद्धीने विचार करून मगच आपलं सर्वश्रेष्ठ असं मतदान करावं असं Nava Marathaच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो आणि ही मुलाखत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.